पण गुलछडीचा हार करून मी तुम्हाला दाखवणार आहे बघा, वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. तर ही गुलछडी आपण अशी घेतलेली बघा, निशिगंधा बी म्हणतात त्याला, निशिगंधाची फुलं बी म्हणतात आणि गुलछडी म्हणतात त्याला. तर मी आपण अशी कापून घेणार आहे बघा गुलछडी, बघा असे करून घेणार आहे सगळे. बघा असे हे असे सगळे तोडून घेणार आहोत आपण. आणि गुलाब घेतलेले आहेत आपण, तर जवळ सात ते आठ गुलाब घेतलेले आहेत. मी किती लागतात ते सांगते तुम्हाला. आणि गुलाब असा घ्यायचा, कापून घेतलेला आहे मी. आणि हे कापून घ्यायचं गुलाबाचं आपल्याला, हे असं नीट कापून घेतले आपण. आता मी आता फुलं सगळे कापून घेते बघा अशी गुलछडीचे, हे असे. तर आपण हे बघा असं धागा घेतलेला आहे, जवळ आपण एक मीटर एवढा धागा घेणार आहे बघा. आणि चार पदर करणार आहे धाग्याचे आपण. हे बघा असे, आता हे एक झालाय, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा. बघा चार पदर घेतले आपण, एक मीटर एवढे घेतलेले आहेत. तुम्ही याचा मोठा बी हार करू शकता, पण मी तुम्हाला छोटा दाखवणार आहे करून. बघा असं धागा कापून घेते मी, हा कापून घेतला धागा, मी आता सुईत ओवते हा धागा. तर आपण चार कापून घेतलेले आहेत, हे तुम्ही बघितले. हे बघा एक, दोन आणि तीन आणि चार. जास्त जाड घेतलेले नाही आहे. मी आता सुईत ओवते बघा धागा. ह्यातला आपण एक पदर बाजूला घेतलेला आहे आणि तीन पदर पदर साईडला ठेवलेले आहेत. आपण आता एका पदरात ओवून घेणार आहे. हे आता एका पदरात आपण ओवून घेतला धागा. तर मी आता वेगळा करते तो एक पदर बघा. आपल्याला नंतर याला जॉईंट करायचे आहेत, तुम्हाला मी दाखवते तो जॉईंट करायचा. इथे तोडते मी जरा. अशी आपण पाच पाच फुलं ओवून घेणार आहे बघा. हे अशी ह्याच्यात हे करायची, व्यवस्थित हारात ओवायची. जर तुम्हाला पाच पाच अशी करता नाही आली तर तुम्ही दोन दोन तीन तीन बी होऊ शकता असं. आता हा बांधण्यासाठी मी धागा तसाच ठेवणार आहे. तर बघा असं ओवून घेतला आपण हा धागा. हे अशी फुलं पाच फुलं ओवून घेतलेली आहेत. तर मी ह्याच्यामध्ये अजून दोन ओवते.
हे अशी दोन ओवून घेतलेली आहेत, म्हणजे एकंदर झाले सात फुलं झाली याच्यामध्ये. बघा अशी सात फुलं ओवून घेतली. आता मी गुलाब ओवून घेणार आहे एक. ना असेच आपल्याला आपल्याला असे चार ओवून घ्यायचे आहेत. तर एक ओवली, तर मी परत दुसरा धागा घेते याच्यामधला. आता हा दुसरा धागा घेतला आपण. आता हे आपण कसं ओवून घेतले बघा सात फुलं, तशीच ह्याच्यामध्ये चारही धाग्यामध्ये आपण सात सात फुलं ओवून घेणार आहोत. तर बघा असे मी आता चारही धाग्यामध्ये ओवून घेते, कारण का मी सगळं जर असे सगळे ओवताना दाखवलं तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. तर मी हे बघा आता पा चार ओवले, पाच, असेच सगळे मी चारही ओवून दाखवते तुम्हाला. हे बघा आपण चार माळे ओवून घेतलेले त्याच्या. आता मी हा एकत्र करणार आहे बघा. आता हे आपण धागा एकत्र करते मी याचा, सुईने काढून घेते. आपण वेगवेगळे ओवलेले आहेत, गुथुडा होईल नाही असं काळजी घ्यायची, कारण धागा तोडणार नाही आपण कुठंच. तेव्हा एकसारखं होण्यासाठी आपण इथं कापून घेऊया असं, म्हणजे सुईत वावल्या जाईल. हे बघा आपण हे चार पदर ओवून घेतलेले आहेत, तर हे असे करणार आहे मी. हे बघा असे दाखवते असे. आता ह्याच्यावर आपण इथं गुलाब ओवणार आहोत. तर मी चार धागे एकत्र केलेले आहेत, हे चार धागे एकत्र केलेले आहेत. आता आपण गुलाबाचं फुल ओवून घेऊया. बघा आपण असं इथं आपण कापलेलं देठ दाखवलं मी तुम्हाला, तर असं ओवून घेणार आहे बघा. बघा असं बाकी छान दिसतोय. असंच मी आता पुन्हा ह्या अशी सात फुलं ओवले ना, आता वेगवेगळे धागे करून मी परत असंच सात ओवून घेणार आहे बघा, तुम्हाला मी दाखवते. आता पुन्हा आपण हे वेगवेगळे धागे करणार आहेत असे. परत एक धागा मी घेणार असा, हे धागे काढून घ्यायचे असे. हे बघा हे असं आपण करून घेतलेलं हार फुलं. आता मी वेगवेगळे धागे केलेले बघा. आता पुन्हा आपण असं सात सात फुलं एका एका धाग्यात, एक दोन तीन चार, तर आता असंच ओवून घेणार आहे मी परत सात सात फुलं.
व्यवस्थित फुल असं याच्यामध्ये पाकळीमध्ये बसवायचं असं, मग असं. तर मी असेच पुन्हा सात फुलं ओवते, परत चार माळा ओवल्यावर तुम्हाला दाखवते परत असंच. तर पाच ओवलेली ती, सहा आणि सात, मग असं दाखवते इथं असं. आता ह्या तीन पुन्हा अशाच ओवून घेते मी. तर बघा आता ही सात फुलं आपण चारही माळी तशाच ओवून घेतल्या, मग अशी घेतल्या तशा. बघा आता इथं पुन्हा आपण गुलाबाचं फुल लावणार आहे इथं. तर मी ह्या धागा एका ह्याच्यातला काढते, पुन्हा आपण एकत्र चार ओवणार आहे, असं एकत्र करणार आहे आपण आता चारही धागे. पण परत असेच सात ओवून घेणार आहे ह्या तिन्ही चारही पदरामध्ये. कर बंद. तर बघा आता हे चार पदर झाले आपले. तर मी सुई काढून घेतली आहे. तर असं एकसारखं करायचं असं, असे धागे मग असं हे बघू शकता तुम्ही बघा. अशीच अशीच पट्टी आपण तर हे असं ओवलं ना आपण सगळं, तुम्ही पाहिलं सात सात आपण फुलं ओवली याच्यामध्ये, चार चार धागे घेतले, चार चार माळी, दोन गुलाब लावले. तर असेच मी आता दुसरा करून घेते, कारण का आता ह्याला जॉईंट आपण दुसरा जॉईन करणार आहे. एक पट्टी सरळ ओवून घेतली, आता दुसरी पट्टी मी अशीच दाखवते तुम्हाला. हे बघा आपण एक साईड अशी बनवून घेतलेली आहे आणि दुसरी तुम्हाला एक बनवताना दाखवली मी तुम्हाला. आणि आपली दुसरी साईड बघा अशी, तर असं सरकून घ्यायचं इथं, आता गॅप आहे तर असं सरकून घ्यायचं बघा. बघा असं व्यवस्थित घ्यायचं दोन्ही बी करून बघा असं असं हे असं व्यवस्थित करून घेतलेले असं. आता मी गोंडा करून दाखवते याच्या खालचा. तर एक गुलाब घेतलेला आपण असं आणि पाच फुलं ओवून घेणार आहोत असे, हे असे पाच फुलं ओवून घेतले. मग असा हे लटकन म्हणतात त्याला, आपण हे कापून घेणार, असे आपण चार करून घेणार आहे बघा. हे असे चार करून घेणार आहोत हे असे. तर हे असे आपण चार लटकन करून घेतलेले बघा हाराला. तर आता हे बाजूला ठेवते. आता इथं आपल्याला एक इथं मी धागा ठेवलेला तुम्हाला दाखवलेला इथं. तर आता आपल्याला एक इथं गुलाब ओवून घेणार आहे मी असा. तर धागा आपण शक्यतो असा पातळच घ्यायचा, कारण का जाड ओवला तर सुई जाणार नाही. तर आपण आता आपल्याला इथं ओवून घ्यायचा आहे. धागा ओवून घेतलाय बघा आता आपण. आता इथं एक गुलाब लटकनच्या खाली आपण एक गुलाब लावणार आहे बघा, असा उलटा ओवणार आहे असा.
तर थोडंसं मी धागा ओढून घेते. मग असा तर हा धागा मी काढून घेते. मग असं हे असं व्यवस्थित करून घ्यायचे असे. मग असं एकसारखं करायचं, असं फुलं सरकून घ्यायची अशी. आता मी इथं लटकन लावते बघा इथं. हे बघा, हे लटकन झालेले असे. आता हे इथं बांधून घेते बघा. हे बघा असं असे बघा असे बांधून घेते. ते चार लटकन बांधून घेतलेत आपण. आणि मी एक तीन गाठी मारून घेतलेल्या आहेत घट्ट करून. तर आता हे इथं धागा जास्तीचा कापून घेते. तर हे बघा आपला हार. तर इथं सुद्धा आपण गाठ मारून घेणार आहोत. असं एकसारखं झालं ना आपलं असं, आपण इथं गाठ मारून घेणार आहोत असे, म्हणजे आपली फुलं पडू नये म्हणून. ते असे दोन धागे वेगवेगळे केले. मग असं असं धागा याचा कापून घेते जास्तीचा थोडासा. आणि हा धागा बघा एवढा ठेवला मी बांधण्यासाठी फोटोला. तर हे बघू शकता तुम्ही हार बघा. आता हार आपला तयार झालेला आहे बघा.